सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की निशी गप्प बसलेली असते, तेव्हा तिथे मेघना फोन ठेवून येते. तेव्हा निशी तिला विचारते की आई, तुम्ही असं सगळं का केलं? तेव्हा मेघना म्हणते की सॉरी, तू कशाबद्दल बोलतेस मला कळालं नाही. हे बघून निशी म्हणते की हो, तुम्हाला चांगलंच माहीत आहे मी कशाबद्दल बोलत आहे. हे बघून मेघना म्हणते की अगं, तुला मी गोळ्या घेतलेल्या सांगितलेल्या, तू का घेतल्या नाहीस? हे बघून निशी म्हणते की नाटक बंद करा, मला सगळं कळालं आहे. हे ऐकून मेघना डॉक्टरांकडे बघते तर डॉक्टर तिथून रागाने निघून जातात. तेव्हा निशी म्हणते की का केलं मला सांगाल का? हे बघून मेघना म्हणते ते ठीक आहे, तुला कळालं ना, माझं काम सोपं झालं, मला खोटं नाटक करावं लागणार नाही. हे बघून मेघना बोलते की आता मला तुला एक खरं सांगायचं आहे, तू माझ्या नीरजच्या आयुष्यात आधीपासून नको होतीस ना, आत्ता हवी आहे ना परत हवी आहे, पण फक्त नीरजसाठी मी ह्या लग्नाला तयार झाले. निशी म्हणते की अहो, हे बाळ फक्त माझंच नाही आहे, नीरजचंही आहे, तुमचंही आहे. अहो, तुमचा नातू नातवंड आहे, ते तुमचं पण कोणीतरी लागतं, तुम्ही असं नका करू. हे बघून मेघना म्हणते की ओ जस्ट शटअप, मला हे सगळं नको सांगूस. माझा नीरज तुझ्यासारख्या गावंढळ मुलीला डिझर्व करत नाही, तो कोणाला तरी निक्कीसारख्या मुलीला डिझर्व करतो. हे ऐकून निशी बोलते की अहो, तुम्ही काय बोलताय, तुम्ही मग आमचं लग्नच का लावून दिलं? मेघना म्हणते की यो प्लीज शांत बस, नीरज माझ्यापासून लांब जाऊ नये म्हणून मी हे सगळं केलं. जर नीरजला कळालं तू प्रेग्नेंट आहेस तर मला तुला आणि त्याला दूर करणं जरा कठीण जाईल. हे बघून निशी म्हणते की अहो, तुम्ही का करताय, तुम्हाला कळत आहे का काय करताय तुम्ही? तेव्हा मेघना म्हणते की ओ प्लीज, मला चांगलंच माहिती आहे काय करायचं आहे ते. हे बघून निशी खूप रडते. तेव्हा मेघना निशीच्या घट्ट हाताला पकडून तिला धमकी देते. निशी तिथून बॅग उचलून निघून जाते. बाहेर आल्यानंतर मेघना म्हणते की आता हिला सगळं कळालं आहे, पटापट आपल्याला दुसरी पावलं उचलावी लागतील. म्हणून ती निकीला फोन करते आणि सांगते की ऐक, तू नीरजजवळ तर नाही आहेस? निकी म्हणते की नाही, नीरज क्लायंटशी बोलतो आहे, त्याचं एक महत्त्वाचं बोलणं चालू आहे, तुम्ही सांगा ना काय काम आहे. हे ऐकून मेघना म्हणते की ओ ग्रेट, बरं झालं तो त्यांच्याजवळ आहे, कारण आता निशीला सगळं कळालेलं आहे. काहीही झालं तरी नीरजला निशीला फोन करून देऊ नको, निशी त्याला फोन करू शकत नाही कारण मी तिचा नंबर ब्लॉक करून ठेवले, निशीचा फोन त्याला उचलू देऊ नकोस, त्या फोनमधून मी नंबर ब्लॉक केला आहे, काहीही झालं तरी नीरजला निशीला फोन करू देऊ नकोस. निकी बोलते की हो, हे सगळं मी करते, का मी त्याचा पण नंबर ब्लॉक करून ठेवू? हे बघून तो म्हणतो, मेघना म्हणते की हो प्लीज असं काहीसुद्धा करू नकोस, त्याला कळेल की निशीचा अजून फोन का आला नाही म्हणून तो चेक करेल, तेव्हा त्याला कळेल की नंबर ब्लॉक आहे, तू असं नको करूस, तू काही करून त्याला फोन करायला लावू नकोस. निकी बोलते की हो, तुम्ही काळजी करू नका, मी करते काहीतरी, असं म्हणून ती फोन ठेवते. निशा आपल्या रूममध्ये जाते आणि खूप रडते आणि म्हणते की ह्या आई माझ्यासोबत अशा करतील मला कधी वाटलंसुद्धा नव्हतं. हे बघून निशी चांगलीच घाबरलेली असते. नीरजला फोन करते पण नीरजचा फोन लागत नाही. ती जोरजोरात बोलते की अहो सर, फोन उचला नाही तर खूप काहीतरी ते अघटित घडू शकतं, तुम्ही प्लीज फोन उचला, तुम्हाला कळतं आहे का? हे बघून निशी खूप घाबरलेली असते. मेघना तिकडून आल्यानंतर निशीच्या रूममध्ये जाते तर निशीने दरवाजा बंद करून खूप भिलेली असते, आतमध्ये एका कोपऱ्यात जाऊन बसते. खूप वेळ दरवाजा वाजवला तरी निशी दरवाजा वाजत नाही. हे ऐकून नीरजचे वडीलसुद्धा तिथेच येतात. पुनीत आणि त्यांची बहीण पण तिथेच येते. हे बघून त्यांना सगळे विचारतात की का काय झालं, तिनं का बंद करून घेतलं? तेव्हा मेघना म्हणते की माहीत नाही, आल्यापासून बंद केले. तेव्हा त्या नीरजचे वडील म्हणतात की 2 दिवस झालं मी पण बघतोय ती आतल्या आतच गुंतलेली आहे, काही प्रॉब्लेम आहे का? मेघना म्हणते नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे, ती इथं खुश आहे, तिला इथे काही कमी पडतं आहे का सांगा तुम्ही, असं म्हणून ती टाळाटाळ करत असते. सगळेजण दरवाजा ठोठावत असतात तरी निशी दरवाजा उघडत नाही. तेवढ्यात उमा आणि दादा तिथे पोहोचतात. हे बघून मेघना चांगलीच घाबरते आणि म्हणते की अहो तुम्ही अचानक इथे कसे काय? तेव्हा ते म्हणतात की काही नाही, सगळं ठीक आहे ना, निशी आत का बसले, काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मेघना म्हणते की काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही प्लीज बसा ना. तेव्हा दादा नाही म्हणत निशी असं का करते हे विचारतात आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.